हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 24 जानेवारी, वार आहे शनिवार आणि आज आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं. ही पौर्णिमा माघ महिन्यामध्ये आलेली आहे आणि माघ महिना हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो. तर या पौर्णिमेच्या दिवशी प्रयाग आणि काशी अशा ठिकाणी ते निवास करतात आणि माघ महिन्यामध्ये म्हणूनच स्नानाला विशेष महत्व दिलं जातं. माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या समाप्ती जेव्हा होत असते तेव्हा सर्व देवी देवता स्नान करून हे पुन्हा स्वर्गामध्ये जात असतात आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो. भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा आपण आपल्या घरामध्ये पूजा करत असतो आणि या पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, सर्वांनाच माहिती आहे. ही कोणत्याही घरामध्ये ती जेव्हा जात असते तेव्हा ती त्या घरामध्ये स्थिर राहत नाही, कुठल्या ना कुठल्या कारणाने ती घरातनं काढता पाय घेत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये नेहमी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची असते. जसं की एकादशी असेल, पौर्णिमेचा दिवस असेल, गुरुवारचा दिवस असेल, तर या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची जास्तीत जास्त सेवा, उपासना, आराधना करायची असते आणि माता लक्ष्मीचा त्यामुळे वरद हस्त आपल्या घरामध्ये सदैव राहत असतो. यासोबतच तुळशीला सुद्धा नियमितपणे आपल्याला पाणी अर्पण करायचं असतं आणि तुळशीची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते, कारण तुळशीमध्ये सुद्धा माता लक्ष्मी ही कायम वास करत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सुद्धा स्थिर राहत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर हे सुद्धा टिकून राहतं. तर पहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला एक दीपदान हे आवर्जून करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे सर्व देवी देवता या दिवशी भूतलावरती येत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून पुन्हा ते स्वर्गात जात असतात. म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी नदीला आपल्याला एक दीपदान हे करायचं असतं.
आता तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी नदी असेल तर तिथे तुम्ही दीपदान करू शकता किंवा जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी पवित्र नदी असेल तर तिथे सुद्धा तुम्ही दीपदान हे करू शकता. दीपदान करण्यासाठी तुम्ही मातीचा दिवा वापरू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि असं हे एक दीपदान तुम्हाला करायचं आहे. तर हे दीपदान केल्यामुळे आपल्यावरती सर्व देवीदेवतांची कृपाही आपल्याला मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आता यासोबतच आजच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्या वेळेला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे आणि 2 वातींची मिळून एक जोडवा तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक लवंग आणि एक वेलची अखंड तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे काय होतं तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी जो व्यक्ती उपाय करत असतो आणि सेवा करत असतो त्या व्यक्तीला धनधान्य, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असते. तर अशा वेळेला जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आणि ज्या वेळेला आपण हा दिवा उत्तर दिशेला लावत असतो तर पहा उत्तर दिशा जी आहे तर ती माता लक्ष्मीची दिशा असते, त्यामुळेच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. एक दिवा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायचा आहे आणि तुम्हाला बाहेरच्या बाजूला लावायचा आहे. आता बघा बाहेरच्या बाजूला तुम्ही कुठे लावायचा आहे तर उजवी बाजू जी असते, जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करत असतो तेव्हा उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहेरच्या दिशेला म्हणजे बाहेरच्या साईडला सुद्धा असा हा एक दिवा आवर्जून लावायचा आहे आणि हा दिवा सुद्धा तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि वेलची सुद्धा टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला सुद्धा आपल्याला तुळशी समोर सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्व असतं आणि तुळस जी आहे तर यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. आणि तुळशीजवळ आपण जो दिवा लावणार आहोत तर तो आपल्याला शुद्ध गाईचा तुपाचा लावायचा आहे. 2 वातींची मिळून तुम्हाला जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक अखंड लवंग आणि 7 अखंड अक्षदा म्हणजे तांदळाचे दाणे तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला तुम्हाला आसन सुद्धा द्यायचं आहे आणि तुळशीजवळ हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते.
दिवा लावल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर टिकून राहावं आणि पैशांच्या अडचणी सर्व दूर व्हाव्यात, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात आणि माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी अशी तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. यासोबतच आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा लावत असतो तर हा दिवा सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक वेलची तुम्हाला टाकायची आहे आणि हा दिवा तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर लावायचा आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. याचप्रमाणे जी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे बघा संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि या वेळेमध्ये आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडून ठेवायचा आहे. घरामध्ये अंधार ठेवायचा नाही आहे, सगळे लाईट्स आपल्याला लावायचे आहेत आणि दरवाजा सुद्धा उघडा ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि लक्ष्मी माता ही आपल्यावरती त्यामुळे प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज दीपदान हे करायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मी दिवा लावायला सांगितलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सर्व ठिकाणी दिवे लावायचे आहेत. यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, घरातलं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल आणि घराची प्रगती होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.